वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यंदा गुढीपाडव्याला ग्रहांचा तिथीला सकाळपासूनच शशराजयोग अमृत सिद्धियोग आणि सर्वार्थ योग जुळून येत आहे हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आलाय त्यातच शनिक कृपेनं तीन राजयोगामुळे काही राशींचं नववर्ष अपार श्रीमंती आणि नव्या नोकरीनं सुरू होऊ शकतं नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते कोणत्या राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात कसे बदल घडून येऊ शकतात त्यात तुमच्याही राशींचा समावेश आहे का चला या संबंधित माहिती जाणून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉन ला क्लिक करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण गुढीपाडवा यंदा नऊ एप्रिल दोन हजार ला साजरा केला जाणार आहे यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शाली वाहन शके एकोणवीसशे शोभन नाम सवस्तर प्रारंभ होत आहे या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचाही प्रारंभ होतोय गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शशराज योग अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहे हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आलाय यातील शशयोग हा शनीच्या प्रभावानं तयार होत असल्यानं प्रभावित राशींवर शनीच्या कृपेचा जणू पाऊसच पडणार आहे शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्यानं शनी सह मंगळ सुद्धा प्रभावित राशींना विकास आणि प्रगतीची भेट देऊ शकतो म्हणूनच गुढीपाडव्यापासून काही विशेष पाच राशींचे गोड दिवस सुरू होऊ शकतात त्यात पहिली भाग्यवान राशी आहे मेष राशी मेष आणि धनुराशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहे हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभही होऊ शकतो मेष राशीच्या व्यक्तींना सुख मिळू शकत तर तुम्ही सुद्धा नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मेष राशीच्या व्यक्ती मात करू शकतील पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते शिवाय कुटुंबातील वातावरण हे आनंदीही राहू शकतं बेरोजगारांना नोकरीच्या संधी चालू नेऊ शकतात शिवाय पगार ठरवताना मेष राशीच्या व्यक्तींनी वाणीत माधुर्य ठेवावं असा सल्ला दिला जातो त्यानंतरची भाग्यवान राशी आहे वृषभ राशी शनिदेव वृषभ राशीच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करत आहे तर हे राजयोग ऋषभ राशीच्या लाभस्थानी तयार होत आहे या स्थानी ऋषभ राशीच्या धनस्वामीचं वास्तव्य आहे येत्या काळात वृषभ राशीच्या व्यक्तींना बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे मंडळींना रातोरात नशीब पालटण्याची संधी वृषभ राशीच्या व्यक्तींना नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळही लाभू शकतं वृषभ राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तिमत्वाला साहस आणि पराक्रमाची जोड लाभू शकते गुढीपाडव्याला या तीन शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे वृषभ राशीच्या लोकांना हा काळ खूप फायदेशीर ठरणार आहे प्रगती आणि यशाचे मार्ग खुले होणार आहेत शिवाय या काळात वृषभ राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळू शकतात या काळात आयुष्यातील अनेक संकटही दूर होऊ शकतात शिवाय या काळात आर्थिक स्थिती मजबूत होऊन कुटुंबातील वातावरण आनंदी राहू शकतं त्यानंतरची तिसरी भाग्यवान राशी आहे मकर राशी आता गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शशराजयोग योग आणि सिद्धी योग जुळून येत आहे या तीन पैकी मुख्य दोन राजयोग हे मकर राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहे त्या ये त्यामुळे येत्या काळात मकर राशीच्या व्यक्तींना प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते शिवाय मकर राशीच्या व्यक्तींचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो ज्या व्यक्ती आपल्या विरुद्ध असतील तेच आपल्या पाठीशी उभे राहणार असल्याची शक्यता आहे मात्र त्याआधी मकर राशीच्या व्यक्तींना एक पाऊल स्वतः पुढे टाकावं लागू शकत शिवाय हिंदू नववर्षात मकर राशीच्या व्यक्तींना संपत्तीची मोठी मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते शिवाय मकर राशीला कर्जमुक्त होत आहे शिवाय मकर राशीवर शनिदेवाची कृपा लाभल्यानं पूर्व कर्माचं चांगलं फळ प्राप्त होऊ शकतं एखादा जुना विवाद सोडवता येऊ शकतो ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते आधी सांगितल्याप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार तीस वर्षानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रहांचा एक दुर्मिळ संयोग तयार होईल या दिवशी योग योग सिद्धी सर्व एकत्र येत आहे याचा प्रभाव आणखी काही राशींवर पडणार आहे गुढीपाडव्याच्या दिवशी चंद्र मेष राशीत असेल जो नवीन सुरुवात आणि गतिशीलतेचं प्रतीक आहे त्यामुळे वर्षभरात नवीन योजना आणि उपक्रमांसाठी अनुकूल वातावरण निर्माण होण्यास मदत होऊ शकते याचबरोबर या दिवशी सूर्य मेन राशीत असेल जो अध्यात्म आणि ज्ञानाचं प्रतीक आहे ही ग्रहस्थिती व्यक्तीला आत्मचिंतन आणि आध्यात्मिक वाढीसाठी प्रेरित करू शकेल आणि याचा प्रभावही आणखी काही दोन राशींवर दिसू शकतो त्यात चौथी भाग्यवान राशी आहे मिथुन राशी गुढीपाडवा हा मिथुन राशीच्या व्यक्तींना चांगले दिवस घेऊन येऊ शकतो विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ ठरू शकतो शिवाय करिअरमध्ये प्रगतीच्या सुद्धा चालून येऊ शकतात अचानक मिथून राशीच्या व्यक्तींना धनलाभही होऊ शकतो संपत्तीतून लाभ मिळण्याची शक्यताही आहे शिवाय या राजयोगामुळे काही अडचणी दूर होऊ शकतात मिथून राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये न्यायालयीन प्रकरणात अपेक्षित यश मिळू शकतं नोकरी करणाऱ्यांना यशासोबतच काही मोठी जबाबदारीही मिळू शकते शिवाय मिथुन राशीच्या व्यक्तींच्या संपत्तीत आणि प्रतिष्ठेत वाढ होऊ शकते त्यानंतरची पाचवी भाग्यवान राशी आहे धनुराशी धनुराशीच्या व्यक्तींसाठी गुढी पडवा लाभदायक ठरू शकतो या काळात उत्पन्नाच्या नवीन माध्यमातून पैसे मिळवण्यात धनुराशीच्या व्यक्ती यशस्वी होऊ शकतात धनुराशीच्या व्यक्तींना गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो शिवाय कामाच्या ठिकाणी धनुराशीच्या व्यक्तींची प्रगती होऊ शकते या राशीच्या व्यक्तींच्या पगारात वाढही होऊ शकते शिवाय नोकरदारांना प्रमोशन मिळू शकत या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यशही शकते म्हणूनच घरात आनंदी आनंद असू शकतो तर अशा प्रकारे तयार होणाऱ्या या ग्रहांच्या दुर्मिळ संयोगामुळे काही विशेष राशींचे नववर्ष अपार श्रीमंती आणि नव्या नोकरीनं सुरू होऊ शकतात या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात अनेक स्वरूपात बदल होऊ शकतात आणि गुढीपाडव्यापासून या पाच राशींचे गोड दिवसही सुरू होऊ शकतात यात तुमच्याही राशींचा समावेश आहे का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका